हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या त्या नवीन ब्लॉगमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता रुद्रांशला शाळेत सोडलं, म्हणजे थोडीशी सर्दी आहे त्याला पण पण औषध वगैरे दिलेत. तर म्हटलं चला आत्ता राहिलेलं काम आहे ते करूयात. तर आज पण मी एक रेसिपी बनवणार आहे. आता ती काय बनवणार आहे पुढे तुम्हाला दिसेलच. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आत्ता वाजले पावणे एक, शाळेचा टायमिंग झाला रुद्रांशला घेऊन यायला. तर थोडंसं आज पाच मिनिटांनी उशिरा निघले, म्हणजे आत्ता बारा वाजून पन्नास मिनटं झाले. पूजा वगैरे झाली, कारण की काय झालं की आज गुरुवार आहे, म्हणजे मी उपवास नाही केला आणि पूजा पण साधीच केली. फरशा पुसणं, पूजा करणं, साहित्य आणलं होतं वहिनीसाठी वगैरे. आणि मी पण माझं म्हणजे फिक्स नव्हतं की कशी पूजा करायची काय, परत मग नारळ पण नव्हतं, तर मग साधीच पूजा केली. आणि आत्ता सगळं काम आवरलं, धुणं भांडी सगळी झाली. आता म्हटलं रुद्रांशला घेऊन यावा आणि नंतर ते आल्याच्या नंतर मग त्याला जेवण, परत झोपी. सो आज बनवणार आहे मी मेथीच्या पुऱ्या. ह्याच्या अगोदर मी भरपूर वेळेस बनवलेल्या आहेत, पण त्याला खूप दिवस झालं. आणि मेथी इतकी मस्त ताजी ताजी होती आणि एकदम छान होती, अजिबात म्हणजे किडकं पान नव्हतं, अजिबात खराब नव्हती. म्हणून म्हटलं की चला आज खूप दिवसातनं मेथीच्या पुऱ्या करूयात, कारण पालक परत कोथिंबीर वगैरे मी अशा सगळ्या जेवढ्या म्हणजे भाज्या आहेत ना भरपूर त्याच्या पुऱ्या बनवत असते. आणि मेथीच्या पण बऱ्याच वेळेस बनवलेल्या आहेत, पण चला म्हटलं अजून परत एकदा आपण चॅनलवरती पण एक व्हिडिओ अपलोड करूयात आणि पुऱ्या पण करूयात, कारण की रुद्रांशला ना पालकाच्या पुऱ्या, मेथीच्या पुऱ्या, परत कोथिंबीरीच्या पुऱ्या खूप आवडत आहेत. त्याला टिफिनला दिल्या तरी खूप आवडत आहेत, त्याच्यामुळं तो आज पण मी आता ह्याला टिफिनला देणार आहे. तर म्हटलं चला बनवायला घेऊयात. फक्त ह्याच्यासोबत दही भारी लागतं किंवा लोणचं कोणी कोणी लोणचं पण त्याच्यासोबत खातं, पण सगळ्यात जास्त दही खूप भारी लागतं. तर पूर्ण एक पेंडी आहे, मोठी होती थोडीशी पण कडू नव्हती अजिबात. तर मी पूर्ण एक पेंडी घेतली. जर थोडीशी आपल्याला वाटत असेल ना की खूप जास्त कडू होती पुरी कधी कधी, तर काय करायचं, थोडीच भाजी घ्यायची. पण ही अजिबात कडू नव्हती, कारण की मी अगोदर थोडीशी टेस्ट करून बघितली होती. तर एकदम छान आणि कवळी भाजी होती, म्हणून अख्खी एक पेंडी घेतली मी. ती सगळी निवडून घेतली, स्वच्छ दोन तीन पाण्यानी धुवून घेतली. चांगलीच होती पण तरी पण स्वच्छ धुवून घेतली आणि आत्ता कट करायची आहे. होता होईल ना तेवढी बारीकच कट करायची, कारण की आपल्याला पुऱ्या करायच्या असेल ना तर मग लाटताना मध्ये येते त्याच्यामुळं. आणि आपल्याला जर पूर्ण जर ग्रीन पुऱ्या जर बनवायच्या असतील ना तर मी म्हणजे मेथीच्या तर अजून नाही बनवल्या तशा, पालकाच्या वगैरे बनवायच्या असेल ना तर मी डायरेक्ट पूर्ण मिक्सरला ती भाजी आहे ती पूर्ण काढून तशा पण बनवत असते. पण मेथीच्या मी अजून तशा कधीच नाही बनवल्या, त्याच्यामुळं म्हटलं चला अशाच बनवूयात. तर सगळी भाजी आहे ती मला जेवढी बारीक करता येईल तेवढी बारीक केली आणि लगेच एका टोपल्यामध्ये घेतली काढून, कारण की मी ह्याच्यातच पीठ मळवते. एरवी पण मला ह्याच्यातच पीठ भिजवायला जास्त आवडतं, कारण की मोठ्या ताटामध्ये जर घेतलं तर मग पीठ सांडणार, खाली थोडासा किचन कट्ट्यावर राडा होतो. ह्यानी अजिबात राडा पण नाही होते, खाली पीठ पण नाही अजिबात सांडत, त्याच्यामुळं मी ह्याच्यातच पीठ भिजवते कधी पण. म्हणून म्हटलं चला आता पुऱ्याचं पीठ पण आहे ह्याच्यात भिजवायला घेतलं. मग त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हळद, मीठ, ओवा. तर कोणत्या पण पुऱ्या असो किंवा जे मी तळायचा पदार्थ आहे ना त्याच्यामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये ओवा टाकतेच. तर आत्ता जे हिरवी मिरची आणि लसण घेतलं आहे ते थोडंसं ना पुऱ्याला जास्तच घ्यायचं, कमी घेतलं तर मग टेस्ट नाही लागत आहे जास्त, त्याच्यामुळं थोड्याशा तिखट असेल तर छान लागतात. आणि दह्यासोबत कितीही तिखट असलं तरी काही जास्त वाटत नाही, त्याच्यामुळे मिरच्या पण मी थोड्याशा जास्त घेतल्या आणि लसण पण थोडीशी जास्त घेतली. आता ते मिक्सरला बारीक वाटून काढले आणि ते लगेच ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. मिक्सरचं भांडं आहे ते पण पूर्ण त्यात पाणी टाकून पण ह्याच्यात मी टाकलं. खूप जास्त पाणी अगोदर आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड नाही करायचं, जसं जसं आपल्याला पीठ भिजवताना लागेल ना तसंच टाकायचं आहे, कारण की पुऱ्याचं पीठ थोडंसं आपल्याला घट्टच भिजवायचं आहे. तर त्याच्यामुळं आपण मेथीच्या आणि कोथिंबीरीच्या पुऱ्याला थोडंसं वरतून पाणीच टाकावं लागतं, पण जेव्हा आपण पालकाच्या पुऱ्या करतो ना त्याला पाणी खूप सांभाळून, कारण की जसं जसं आपण पीठ भिजवू ना तसं ते ऑटोमॅटिक पातळ होत जातं, त्याच्यामुळं ह्याला थोडंसं टाकलं तरी चालतं. मग मी एक वाटी डाळीचं पीठ घेतलं, आपण अंदाजाने घेऊ शकता, मी तसं अंदाजाने एक वाटी घेतलं आहे. आणि आत्ता त्या भाजीमध्ये जेवढं आता गव्हाचं पीठ लागणार आहे ना तेवढं घ्यायचं, म्हणजे थोडंसं जास्त झालं ना तरी पण ह्या दोन दिवस अजिबात पुऱ्या खराब नाहीत होते. समजा सकाळी केल्या तरी रात्रपर्यंत राहतात, दुसऱ्या दिवशी सकाळी पण राहतात, आणि रात्री केल्या तर दुसऱ्या दिवशी सकाळी दिवसभर अजिबात काही होत नाही. आणि आता तर खूप थंडीचं वातावरण आहे, त्याच्यामुळं चपाती पण खराब नाही होत तर पुरी कधी खराब होणार. दोन तीन दिवस म्हटलं तरी अजिबात नाही खराब होत, पण तरी पण आपण म्हणजे एक दिवस रात्री बनवल्या तरी दुसऱ्या दिवशी दिवसभर खाऊ शकतो, थोडेसे जास्त झालं तर. पीठ बघू शकता छान भिजून घेतले. आत्ता ह्याला थोडं नाही, मी फक्त पाच ते दहा मिनटं भिजवायला ठेवलं होतं. आणि पालकाची पुरीचं पीठ अजिबात भिजवायचं नाही. कोथिंबीर आणि मेथीचं पीठ थोडंसं भिजवू शकतं, कारण की हे भिजलं तरी जास्त पातळ नाही होतं, ते जास्त पातळ होतं. मग इकडे एका साईडला पीठ घेतलं, जसं की आपण चपात्या लावायला घेतो. आणि बघू शकता आत्ता मी लगेच कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. आणि आत्ता पुरी थोडीशी जाड लाटायची, खूप पातळ जर लाटली ना तर मग ती कडक होती, फुगत पण नाही व्यवस्थित आणि खाताना पण अशी खूप जास्त कडक लागते. त्याच्यामुळं थोडीशी आपण जी साधी पुरी करतोय ना एरवीची गव्हाच्या पिठाची वगैरे किंवा मैद्याच्या, ती थोडीशी ह्याच्यापेक्षा थोडीशी पातळ असती, त्याच्यापेक्षा अगदी थोडीशी जाड धरायची. आणि पुरी क कधी पण तळताना त्याला थोडंसं झाऱ्याने प्रेस करायचं, म्हणजे पुरी अजून टम्म फुगती. बघू शकता मस्त छान पुरी फुगलेली आहे. तुम्हाला अजून मी दोन तीन पुऱ्या तळून दाखवते. सगळ्या पुऱ्या आहेत आपल्या, सगळ्या छान तळतात. एक अर्धी जर म्हणजे थोडंसं कमी वगैरे पीठ उंडा घेतला तर थोडीशी पातळ झाली ना तर मग ती एक अर्धी कडक होती, जास्त फुगत नाही. तर त्याच्यामुळे थोडीशी जाड धरायची आणि चांगली तळली ना तर कच्ची पण नाही राहते आणि छान टम्म फुगते. बघू शकता फक्त आपल्याला असं झाऱ्याने प्रेस करत राहायचं आहे, म्हणजे पुरी सगळी छान फुगते. तर अशाच आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊयात. आणि कधी पण मी जेव्हा पु पुऱ्या तळायला घेते ना तेव्हा रुद्रांश बरोबर खायला बसतो, त्याला खूप पुऱ्या आवडतात. कोणत्या पण पुऱ्या साध्या असू, मेथीच्या भाजीच्या म्हणजे कोणत्या पण भाजीच्या पुऱ्या असू, मी जास्त करून म्हणजे धपाटे न करता पुऱ्याच करत असते. म्हणजे मला धपाटे नाही तेवढे छान जमत, म्हणजे कोणी पण कोणत्या पण भाजीचा धपाटे बनवत आहेत तसं मला जास्त करून पुऱ्या जमत आहेत आणि खायला पण आवडत आहेत. तर बघू शकता पूर्ण मस्त छान कलर पण आला आहे पुरीला आणि पूर्ण पुरी आहे ती पूर्ण मस्त छान तळली आणि खायला तर मी तुम्हाला सांगते अजिबात कडू नाही लागली. म्हणजे थोडी गेल्या वेळेस तरी थोडीशी मेथीची भाजी थोडीशी निब्बर होती, त्याच्यामुळं अगोदर सुरुवातीला वाटलं की थोडीशी कडू लागेल, म्हणजे थोडीशी जास्त नाही, आपण कशी मेथीचे लाडू थोडीशी कडूसर लागत आहेत तसे, पण ही भाजी एवढी छान होती ना की अजिबात कडू नाही झाली. आणि पुऱ्या बघू शकता सगळ्या अशा मस्त टम्म फुगलेल्या आहेत. तर आत्ता अजून भरपूर एवढ्या झाल्या त्या, तर म्हटलं आता सगळ्या पुऱ्या आहेत त्या तळून घेऊयात. तर बघू शकता एवढ्या पुऱ्या झालेल्या आहेत. तर एकदम सोपी रेसिपी आहे, एकदम पटकन होणारी आहे. भाजी भाकरीला तरी जास्त वेळ लागतो, पण ह्या पुरीला जास्त वेळ पण नाही लागत आहे. लई तर लई वीस मिनटं, वीस मिनटं किंवा अर्धा तास. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.